चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
हं.
आबा, अं, गेल्या पाच सहा दिवसापूर्वी phaltan तालुक्यात अं, अवकाळी खूप मोठा पाऊस झाला आणि खूप तालुका जिल्ह्यात सगळ्यात जास्त नुकसान phaltanचं झाले. तर शासनाकडनं मदतीबाबत आणि काय उपाययोजनाबाबत आपण काय सांगा?
नाही, मी त्या दिवशीच येणार होतो सोमवारी, परंतु काय झालं, मला बाकी माझ्या मान्सूनपूर्व आढावा बैठका म्हणजे या अनुषंगानंच बैठका होत्या आणि मला सातारमध्ये उशीर झाला, त्यामुळं इथे यायला मला शंभर टक्के अंधार झाला असता. आमदार महोदयांनी मला सांगितलं की आबा आता तुम्ही येऊन पोचायला अंधार होईल आणि मग काहीच बघता येणार नाही. मी कालच रात्री मुंबईवरनं आलो आणि आज आवर्जून या मान्सूनपूर्व पावसानं किंवा अवकाळी पावसानं जे नुकसान आपल्या phaltan तालुक्याचं झाले हे नुकसान पाहण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की असा पाऊस मागच्या अनेक वर्षात, मान्सूनपूर्वी असा पाऊस मागच्या अनेक वर्षात झाला नव्हता, तो प्रथमच आपल्याला सगळ्यांना अनुभवायला मिळाला. आणि या पावसाचं वैशिष्ट्य असं की संपूर्ण महाराष्ट्रभर हा पाऊस बऱ्यापैकी कमी अधिक प्रमाणात पडलेला आहे. विशेषतः कोकणची सगळी सिंधुदुर्ग ते पालघर, नाशिक जिल्ह्यातले काही जिल्हे, नाशिक विभागातले काही जिल्हे, त्याचबरोबर मराठवाड्यातले काही जिल्हे, विदर्भातले काही जिल्हे आणि आपला सगळा पश्चिम महाराष्ट्र या साधारण या ठिकाणी जास्त प्रमाणात पाऊस पडला आणि बाकी <clears throat> कमी अधिक प्रमाणात हा राज्यामध्ये पाऊस पडला. यामुळं शेतकऱ्यांचं पिकाचंही नुकसान झालंय, त्यांच्या शेतीचंही नुकसान झालंय. जनावरं होती ती जनावरं सुद्धा यामध्ये काही शेतकऱ्यांची दगावली, काही घरांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. ज्या आपल्या शासकीय ज्या सार्वजनिक मालमत्ता आहेत, मग आता ज्या पुलावर उभं राहिले अशा पद्धतीचे पूल असतील, काही बंधारे असतील, रस्ते असतील, मग ते जिल्हा परिषदेकडचे आमचे ग्रामा किंवा इतर जिल्हा मार्ग असतील, पी डब्ल्यू डीचे रस्ते असतील, या एकूणच सार्वजनिक मालमत्तांचं सुद्धा, अंगणवाड्या असतील, शाळांच्या खोल्या असतील, याचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी झालेलं सर्वदूर आपल्याला बघायला मिळतंय. आपल्याला कदाचित आपण वाचलं असेल पहिलं पाऊस सुरू झाल्यानंतर मी दोन दिवसामध्येच विभागीय कमिशनरना माझ्या विभागामार्फत आम्ही आदेश दिले की तातडीनं आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे किंवा जे आपत्ती ज्यांच्या ज्यांच्यावर आली त्याचे पंचनामे आपण तातडीनं त्या ठिकाणी करा, अशा पद्धतीनं आदेश दिले. त्याच्यानंतर राज्याचे आपल्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सुद्धा या संदर्भातले अतिशय कडकपणानं निर्देश हे दिलेले आहेत. आणि आपण बघताय की आता पाऊसच होता, आता <clears throat> phaltanमध्ये साधारण चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवसामध्ये पाऊस झाला. या तीन दिवसातली पावसाची जर सरासरी बघितली तर जो शासन निर्णय किंवा निकष आहे साधारण चोवीस तासामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर ती अतिवृष्टी समजण्यात यावी. त्या पद्धतीनं phaltan तालुक्यामध्ये जी सगळी मंडळं आहेत, महसूल मंडळ, या सगळ्या मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस झालेला आहे. मुळामध्ये मान्सूनचा पाऊस साधारण सव्वा तीनशेची सरासरी phaltan तालुक्याची, परंतु यावेळेला या तीन दिवसामध्ये तीनशे पासष्ट मिलीमीटर पाऊस हा phaltan तालुक्यात त्या ठिकाणी झालेला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळतोय. याचबरोबर मान खटावचं सुद्धा नुकसान हे त्या ठिकाणी झालेलं आहे. बाकी तालुक्यांचं आता वाईमध्ये सुद्धा सगळ्या मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलाय. त्यामुळं जिल्ह्यामध्ये सगळीकडं, म्हणजे मी काही कुठल्या तालुक्याचं नाव घेतोय असं नाही, परंतु अधिकचं नुकसान phaltan, मान, खटाव या तालुक्यांमध्ये नुकसानीचं प्रमाण इतर तालुक्यांच्या तुलनात्मक हे त्या ठिकाणी जास्त झालेलं आहे. त्या पद्धतीने जवळपास जिल्ह्यामधले काल पालकमंत्र्यांनी सुद्धा आपल्या जिल्ह्याचा आढावा घेतलेला आहे आणि जवळपास ऐंशी टक्के पंचनामे हे पूर्णत्वाला त्या ठिकाणी गेलेले आहेत. राहिलेले पंचनामे सुद्धा जे काही वीस पंचवीस टक्के कमी अधिक असेल थोडंफार, ते पंचनामे सुद्धा त्या ठिकाणी आमचं प्रशासन, आमचा महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, आमची जिल्हा परिषद असेल, हे तिन्ही विभाग फील्डवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून त्या पद्धतीनं पंचनामे आपण करतोय. आणि हे पंचनामे ज्या वेळेला राज्य सरकारकडे प्राप्त होतील त्यावेळेला योग्य प्रकारची <clears throat> मदत ही संबंधितांना त्या ठिकाणी निश्चितपणाने केली जाईल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
साहेब, कशा अनेकांचे संसार उघड्यावर आतापर्यंत मदत मग कधी भेटणार?
मदत भेटणार म्हणजे आता ज्यांना घरं पडली ते घरं पडली तातडीची मदत आपण देतोच थोडी बहुत. त्यांना अन्न सुद्धा म्हणजे जे रेशनिंग असतं ते रेशनिंग सुद्धा तहसीलदार, प्रांत या मंडळींचं या गोष्टीकडे लक्ष आहे. त्या पद्धतीनं त्यांना अन्नधान्य देण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशा पद्धतीनं काही सामाजिक संस्था आहेत किंवा आमचे आमदार आहेत सचिन पाटील, या आमच्या काही आमचे शिवरूपराजे आहेत या आणि इतर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी या संदर्भामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये संबंधितांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जी शासनाची मदत आहे, ज्या वेळेला सगळे एकत्रित पंचनामे राज्य सरकारला प्राप्त होतील त्यावेळेला शासन सुद्धा निश्चितपणानं मदत करेल.
मदत आप- आपण का दरवेळेस जे नदीकाठची जे आहेत का घरं असतील काय असतील त्यांचं कायमचं पुनर्वसन करणं गरजेचं असं वाटत नाही का?
नाही, आता काय होतं, phaltanला हे पहिल्यांदाच घडलं
नाही, दरवेळेस आता कसं होतं दोन वर्ष तीन वर्षातून
phaltan शहरात जरी पहिल्यांदा झालं असलं तरी निरा नदी काठची घरं अनेक वेळा वाहून गेलेली आहेत, अनेक वस्त्या अफेक्टेड झालेल्या आहेत.
नाही. आता मुळामध्ये साहेब साहेब विषय असा आहे, आता त्या विषयावर मी न बोलणं चांगलं, म्हणजे उगीच त्या विषयाकडे आपण गेलो तर कुठंतरी वादाकडे जाऊ. त्यामुळं ठीक आहे, त्या पद्धतीचं त्या पद्धतीचे पंचनामे आम्ही करू आणि जे काही आवश्यक आहे ती कार्यवाही निश्चितपणाने आम्ही करू.
आहे त्या परिस्थितीत मार्ग काय काढायचा? दुसरा भाग आबा, आपण आता जी घरं वाहून गेली त्यांना मदत करणार तातडीची असं सांगितलं, पण आता उद्या खरीपाचा पेरा तोंडावर आहे आणि शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय, तो पेरा करण्याच्या परिस्थितीत नाही आर्थिकदृष्ट्या, तर त्याला तातडीची काही मदत आपण करणार आहोत का?
नाही, तातडीची मदत म्हणजे एन डी आर एफचा जो निकष आहे या निकषानुसारच मदत केली जाते आणि ही मदत तातडीनं कशी शेतकऱ्यांना देता येईल या संदर्भामध्ये शासन निश्चितपणानं प्रयत्नशील.
पण आबा जिल्ह्याचे मंत्री म्हणून तुम्ही निकषाच्या बाहेर जाऊन मदत करावी अशी शेतकऱ्याची
नाही, मुळामध्ये मी निकषाच्या बाहेर जायला काही माझ्या ह्याच्यावर चालत नाही. याच्यावर एक उच्चस्तरीय कमिटी आहे आणि ती कमिटी या संदर्भातले निर्णय घेत असते आणि ती मदत दिली असते. माझ्या विभागाचं काम काय आहे, जी मदत एन डी आर एफ च्या निकषानुसार आहे ती मदत शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या डी बी टी प्रणालीद्वारे त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा करणं हे माझ्या विभागाचं काम आहे आणि ते लवकरात लवकर आम्ही करू.
आबा याच्यापूर्वी आबा याच्यापूर्वी अनेक वेळा तात्यांनी निकषाच्या बाहेर जाऊन एक वेगळा स्वतःचा वर्चस्व त्या कमिटीवर असेल, सरकारवर असेल, प्रशासनावर असेल दाखवलेला आहे. आपण तसं काय करणार आहात का?
बरं का साहेब, हे बघा, त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती, शासन पूर्वीपेक्षा कितीतरी अधिक मदत देते हे आपण समजून घेतलं पाहिजे. पूर्वीची मदत इतकी तोकडी असायची आणि आज काय होतंय आपण बघतोय आता ह्या अवकाळी पाऊस, मग गारपीट असेल, मुसळधार वृष्टी असेल, कुठं लँडस्लायडिंग असेल, या ज्या वेगवेगळ्या आपत्ती राज्यामध्ये घडतायत किंवा देशामध्ये घडतायत किंवा एकूणच पृथ्वीवर हे जे वातावरण बदलाचा जो परिणाम आपण सगळेजण पाहतोय याच्यामुळं या सगळ्या काही नुकसान आता अधिकच व्हायला लागले आणि त्यामुळे शासन सुद्धा त्या पद्धतीने अधिकची मदत देण्याचा प्रयत्न करते.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltanपासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी.
तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंट रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.